नमस्कार. माझं लहानपण मुंबईमधील गोरेगावमध्ये गेलं आणि माझी जी आईची आई होती, आजी, तर ती राहायची भोईवाड्यामध्ये. तर लहानपणी मी ट्रेनने आजीकडे जायचो. गोरेगाव स्टेशनवरून आपल्या एल्फिन्स्टन रोडला उतरायचं आणि तिकडून चालत चालत मग भोईवाड्यापर्यंत जायचं. तर त्यावेळेचा जो लोकलचा प्रवास होता आणि आत्ता एवढ्या वर्षानंतरचा जो लोकलचा प्रवास आहे, तर याच्यामध्ये किती फरक पडला आहे? लोकल तेव्हा होती आणि आत्ता आहे त्याच्यामध्ये किती फरक पडला आहे? आत्ताच काही दिवसांपूर्वी मी गेलो नवी मुंबईमध्ये घर रेंटने बघायला. ओके, कारण तुम्हाला माहिती आहे मी हॉस्पिटॅलिटी आणि रिअल इस्टेट आणि थोडंफार ॲग्रिकल्चर या मल्टिपल बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व आहे आणि माझं बरंचसं काम हे कोकणामध्ये असतं किंवा आता कर्जत म्हणा किंवा त्याच्या आजूबाजूचा प्रदेश आहे त्याच्यामध्ये असतं. तर तिकडे जेव्हा मी फिरत होतो तेव्हा मोठ्या प्रमाणात करंजडेमध्ये मी फ्लॅट बघत होतो आणि त्यावेळी विचारलं तर करंजडेमध्ये की सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे, तर पाणी. ओके, सो आपलं हे जे मुंबई शहर आहे, ओके, सो या मुंबई शहरामध्ये जी पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, म्हणजे ज्या तलावातून आपल्याला पाणी मिळतं, हे तलाव कोणी बिल्ड केले तर इंग्रजांच्या काळामध्ये. तेव्हापासून ते तलाव आहेत आणि त्याच तलावातून आपण पाणी घेतो आहे. पण मुंबई तर पसरतच चालली आहे आणि मुंबईची नवी मुंबई झाली, ठाणे आता डेव्हलप झालं, ओके, आता डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, आता तर पनवेलवरून कर्जत लोकल पण होते. त्यानंतर मग विरार, अलिबाग हा रिंग रोड होतो इन अ वे आणि त्याच्याशिवाय अलिबागला पण ट्रेन जाते. आणि मध्येच मी एकदा एक BBCचा वृत्तांत बघितलेला, तर त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं की 2050 सालापर्यंत 10पैकी 7 माणसं ही शहरामध्ये राहणार आहेत. तर आज जी महाराष्ट्राची जी पॉप्युलेशन आहे 12 करोड आणि तर त्याच्यामधली 10पैकी 7 म्हणजे जवळजवळ एक 8 करोड माणसं शहरामध्ये राहणार आहेत. आणि तुम्ही गेस करू शकता त्यातली किती माणसं या MMR म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये राहतील. I think बराच मॅक्झिमम, कारण ही सगळ्यात महाराष्ट्राची मोठी सिटी आहे, महाराष्ट्राची कॅपिटल आहे आणि ही डेव्हलप तर होतच राहणार आहे. आणि इथेच सगळे जॉब्स आहेत, इकडेच सगळ्या सुखसुविधा आहेत. त्याच्यामुळे ज्या महाराष्ट्रातूनच काय पण जगामधून माणसं इकडे येतात. त्याच्यामुळे मुंबईचा जो पसरण्याचा, ग्रो होण्याचा जो वेग आहे, ओके, तो नेहमीच जास्तच असणार आहे. आज मुंबईमध्येच फक्त 2 करोड लोकं राहतात आणि जर आपण एक MMR रिजनचा जर विचार केला ना, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनचा, जे लीगल सिटीजन्स आहेत ते सुद्धा आणि जे बाहेरच्या स्टेटमधून येत आहेत, ओके, कारण आपल्या संविधानानुसार कोणाला बंदी तर नाही आहे, कोणी कुठच्या पण स्टेटमध्ये आणि सिटीमध्ये जाऊन राहू शकतो, त्याच्यामुळे ते येत आहेत आणि ते जॉबसाठी येत आहेत, बिझनेसेससाठी येत आहेत. आणि त्याच्यामुळे नाही नाही म्हणता म्हणता आज या MMR रिजनची पॉप्युलेशन आहे 4 करोड, ॲटलिस्ट ॲव्हरेज 4 करोड असेल.
पण जेव्हा आता इलेक्शन्स झाले, म्हणजे नॅशनल लेवलचे इलेक्शन झाले आणि आता स्टेट लेवलचे इलेक्शन्स येत आहेत, तर त्यावेळी तुम्हाला हा प्रश्न पडतो का? कारण मला नेहमीच प्रश्न पडतो की आज चला म्हणतात की बाबा थोडंफार इन्फ्रास्ट्रक्चरचं काम होतं आहे. मुंबई मेट्रो जी मला तर वाटतं 5-7 वर्षापूर्वीच कंप्लीट झाली असेल, ती कुठेतरी थोडीफार नावारूपाला येते आता. पण त्याला पण जो काय मध्ये विरोध झाला त्याच्यामुळे ती रेंगाळलेली, पण आता परत मार्गावरती आहे. पण उरलेली मेट्रो पण कंप्लीट होईल मे बी अजून एक 3 ते 4 वर्षामध्ये किंवा 5 वर्षांमध्ये. पण मेट्रो जरी कंप्लीट झाली तरीसुद्धा मुंबई लोकलवरती जो प्रवाशांचा लोंढा आहे, तुम्हाला असं वाटतं का की त्याच्यामध्ये काही कमी होईल? सो असा कोणालाच प्रश्न पडत नाही का की यार मुंबई लोकलचा पण कोणीतरी विचार केला पाहिजे? कारण ही मुंबई ही महाराष्ट्राचीच नाही, ही देशाची इकॉनॉमिकल कॅपिटल आहे. इथून एवढ्या मोठ्या प्रमाणात कर महाराष्ट्रामध्येच नाही तर देशाला पण जातो. आणि मुंबईसाठी काय केलं जातं? आता एक कोस्टल हायवे तयार झाला, पण तो झाला साऊथ मुंबईमध्ये. आज साऊथ मुंबईची जर पॉप्युलेशन आहे ना, ती कुठे ना कुठेतरी डिक्लाईनमध्ये आहे. पण मुंबईचे जे सबर्ब्स आहेत तर त्याची पॉप्युलेशन इन्क्रीजच होत चाललेली आहे. मी जेव्हा लहानपणी नालासोपाऱ्याला जायचो तर नालासोपाऱ्याला आंब्याच्या बागा वगैरे होत्या. आता आंब्याच्या बागा तर कुठे दिसणारच नाही नालासोपाऱ्याला, पण पार पालघर डहाणूपर्यंत लोकं जाऊन राहतात आणि तिकडून ते मुंबईमध्ये जॉबसाठी अपडाऊन करतात. आता हे जे जॉबसाठी अपडाऊन करतायत, ओके, तर यांचा सगळ्यात फेवरेट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट काय आहे? ट्रेनच आहे. सेम थिंग जे पण आज डोंबिवली, बदलापूर, अंबरनाथ, कल्याणला राहतात आणि मुंबईमध्ये जॉब करायला येतात, त्यांचा सगळ्यात बेस्ट मोड ऑफ ट्रान्सपोर्ट काय आहे? लोकलच आहे. सो मला असं वाटतं की ठीक आहे, रस्ते तर बनवलेच पाहिजेत, ओके, त्याच्याशिवाय काही ऑप्शनच नाही आहेत, ओके. पण मुंबईचे जे इंटरनल रोड्स आहेत, ओके, तर त्यांची अवस्था तुम्हाला माहितीच आहे. आमच्या आता बिल्डिंगच्या खालतीच ना, म्हणजे पूर्ण आमच्या एरियामध्येच सांडपाणी व्यवस्थापन, ओके, म्हणजे टॉयलेट्स वगैरेचं जे असतं, ओके, तर ते सगळं जाण्यासाठी मोठमोठी गटारांचं ना सिमेंटीकरण करण्यात आलं. आता ते सिमेंटीकरण करण्यात आलं, जेवढं गटारं बनवलं ना मध्ये त्याचं सिमेंटीकरण केलं, बाकीचं डांबर टाकून ठेवून दिलं. तर त्याचवेळी त्याचं पण सिमेंटीकरण झालं असतं, पण ते नाही करण्यात आलं, कारण अजून एकदा सिमेंटीकरण करायला मिळेल ना. ओके, सो म्हणजे एखादी गोष्ट करण्यामध्येच परत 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 पैसे वापरले जातात. आणि मला असं वाटतं जिथे एक सामान्य मुंबईकर, ओके, कारण मी पण बघा एक छोटेसा, आता मी कधी काही पोस्ट टाकलेली की मी चाळीत राहायचो वगैरे, तर त्याच्या खाली कोणीतरी कमेंट केलेली, अरे चाळ काय बोलतो, तर ती झोपडपट्टीच होती. ओके, तर चला ठीक आहे, त्या मी तिला चाळ समजायचो 18 वर्ष, पण काही लोकांना वाटतं की ती झोपडपट्टी होती, तर मी झोपडपट्टीत राहायचो. पण जो माणूस झोपडपट्टीत राहतो ना, किंवा जो छोट्या चाळीत राहतो, ओके, तर त्याच्या मुंबईच्या ज्या बेसिक गरजा आहेत ना, ओके, तर त्या कंप्लीट करण्याकडे ना कोणाचं लक्षात नाही आहे. सगळेजण तेच बोलणार, अरे बॉम्बस्फोट झाला तर मुंबईचं काय आहे, मुंबई परत कामाला लागते. ओके, तर तसंच काहीसा प्रकार झालेला आहे. मुंबईबद्दल ना कोण काय बोलायलाच तयार नाही. माझं काय असं म्हणणं नाही आहे की बघा देशामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये दुष्काळी प्रदेश आहेत, मराठवाडा, विदर्भ, आणि शेतकऱ्यांचे हालहाल होतात. ओके, शेतकरी आत्महत्या वगैरे करतात, तर शेतकऱ्यांना मदत तर मिळालीच पाहिजे. पण त्याचबरोबर मुंबईमधली जी माणसं एवढ्या हलाखीच्या परिस्थितीमध्ये राहतात, ओके, आणि तर त्यांना म्हणजे या बेसिक बेसिक गोष्टी म्हणजे म्हणजे लिटरली ढोरांसारखं किंवा मेंढरांसारखं त्यांना त्या लोकलमध्ये भरून रोजच्या रोज ट्रॅव्हल करवलं जातं. आणि त्यांच्या टॉयलेटची म्हणजे बेसिक टॉयलेटची, म्हणजे एकदा आम्ही मध्ये गेलो, इकडेच एक मोठा ब्रिज बनला आता, जिथून म्हणजे east to west, Dahisar east to west, आणि त्याच्या खाली एक गार्डन होतं आणि गार्डनमध्ये ना वॉशरूम्स होते. तर मग ते वॉशरूम्स बंद करून ठेवण्यात आलेले होते. तर म्हणजे याच्याकडे बघण्याचा ना दोन प्रकारचा दृष्टिकोन आहे. वॉशरूम बंद करून ठेवण्यात आले होते, नाहीतर कोणतरी येऊन ते खराब करतील म्हणून. पण ते खराब करण्याचे रिझन्स काय आहेत? आता इथे दहिसरमध्येच आमच्या थोडं इकडून गेलं ना की असंच चॉल्स किंवा झोपडपट्टी म्हणा, म्हणजे मला असं वाटतं मुंबईच्या बाहेर लोकं राहतात त्यांना म्हणजे ज्या छोट्या छोट्या चाळी येत असतात ना 10 बाय 12च्या, त्या पण झोपडपट्टीच वाटणार, पण झोपडपट्टीतले माणसं आहेत. आता त्यांच्या तिकडे टॉयलेटची व्यवस्थाच नाही, तर मग ते तिथेच येणार ना. आता मध्ये बऱ्याच वेळ म्हणजे आता बरीच वर्ष झाली, पण ओला उबेरमध्ये माझी एक गाडी होती, तर सोमवार ते शनिवार ड्रायव्हर असायचा, कारण मी जॉब करत असायचो आणि संडेला मी पण ड्राईव्ह करायला निघून जायचो ओला उबेरची कार. म्हटलं चला गाडीचा आहे तर एक एक्स्ट्रा पैसे मिळतील आपल्याला. सो जेव्हा ड्रायव्हर म्हणून मी इथे काम करायला लागलो ना मुंबईमध्ये, तेव्हा सगळ्यात मोठी प्रकर्षाने गोष्ट जाणवायची ना की बाबा टॉयलेटला कुठे जायचं. ओके, कारण समजा तर मी ओला उबेरचा ड्रायव्हर आहे किंवा मी ST किंवा मी रिक्षा ड्रायव्हर आहे किंवा मी टॅक्सी ड्रायव्हर आहे, तर मला त्यावेळी खरा प्रश्न जाणवला की यार वॉशरूम्सच नाही आहेत. म्हणजे वॉशरूमला ऑप्शन एकच, पेट्रोल पंप. ओके, आणि पेट्रोल पंपावरचे वॉशरूम किती सुंदर असतात ना, याचा अनुभव तुम्ही एकदा सगळ्यांनी घेतला पाहिजे. अर्ध्या वेळी तर तुम्ही त्याच्यामध्ये पाऊलच ठेवू शकत नाही आणि बाकीच्या वेळी फार कमी वेळा म्हणजे चांगले मिळतात वॉशरूम, पण प्रत्येक ठिकाणी ते पण अवेलेबल नाही आहेत. आणि बाकीच्या वेळी मग तुम्ही तुमची कार किंवा टॅक्सी किंवा रिक्षा उभे राहून करणार कुठे तुमचं मलमूत्र विसर्जन. सो माझं असं म्हणणं नाही आहे की बघा ज्या ज्या महाराष्ट्र हा खूप मोठा आहे, त्याच्यामध्ये मराठवाडा आहे, त्याच्यामध्ये विदर्भ आहे, त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र आहे, कोकणातल्या आपल्या समस्या आहेत. पण ज्या MMR रिजनमध्ये, मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही एक PMR पण ॲड करा, पुणे मेट्रोपॉलिटन रिजन, पण प्रामुख्याने मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनमध्ये जिथे महाराष्ट्रातील 4पैकी 1 माणूस राहतो, ओके, एवढ्या मोठ्या प्रमाणात माणसं इथे राहतात, ओके, तर त्यांच्या लाँग टर्म विकासासाठी काही करणं आवश्यक आहे की नाही, की कोणी त्याच्याबद्दल बोलणार आहे की नाही. ओके, सो मध्ये एकदा राज ठाकरेजींचं एक भाषण होतं, त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं की आपण फक्त शहरं वसवत चाललेलो आहोत. ओके, पण त्याची लाँग टर्म डेव्हलपमेंट म्हणजे एक सिटी प्लॅन असतो. ओके, एक मध्ये मी आता एक व्हिडिओ बघत होते, वाधवा म्हणून एक बिल्डर आहेत, तर त्यांचं पण तेच डिस्कशन होतं की आपण फक्त बिल्डिंग्स बांधत चाललो आहे, पण there is no master plan या सिटीसाठी की आपण बिल्डिंग्स तर बांधतोय, प्रत्येक ज्या चाळी होत्या आमच्यासारख्यांच्या तर त्या किंवा झोपडपट्टी रिडेव्हलपमेंटला जाते आहे, आता धारावी पण रिडेव्हलपमेंटला जाईल आणि मोठमोठ्या टोलेजंग बिल्डिंग उभे राहतात, पण त्या बिल्डिंगला पाणी पुरवठा कुठून होणार, त्या बिल्डिंगच्या आजूबाजूला स्कूल्स किती अवेलेबल आहेत, हॉस्पिटल्स किती अवेलेबल आहेत, गार्डन्स किती अवेलेबल आहेत, त्या बिल्डिंगमध्ये राहणारे लोक जेव्हा सगळेच जण काय कार वापरू शकणार नाहीत आणि प्रत्येकाला तर मेट्रोचा फायदा होणार नाही, काही लोक लोकल ट्रेनने पण प्रवास करणार, तर ती लोकल ट्रेन ती 30, 40, 50 वर्षापासून जी तशीच आहे त्याचं काय होणार की नाही होणार. ओके, सो तुम्हाला याचा प्रश्न पडतो का? आणि मला असं वाटतं कुठे ना कुठेतरी आत्ताच असे घमासान रिझल्ट लागलेले आहेत महाराष्ट्रामध्ये आणि जस्ट मी देवेंद्र फडणवीस साहेबांचंच भाषण ऐकत होतो, ते म्हणाले रिझल्ट लागले ते लागले, ज्या दिवशी रिझल्ट लागले या दुसऱ्या दिवसापासून मी कामाला लागलो आहे. ओके, सो बघा त्यांचा पक्ष आहे, ते त्यांच्या पक्षासाठी झटत आहेत, उद्धव ठाकरे साहेब त्यांच्या पक्षासाठी झटत आहेत, राज ठाकरे साहेब त्यांच्या पक्षासाठी झटत आहेत आणि काँग्रेस त्यांच्या पक्षासाठी झटतोय, पण त्यांना त्यांच्या सीट्स वाढवायच्या आहेत. पण what about us, okay, common people, कोणीतरी मुंबईबद्दल किंवा MMR रिजनबद्दल बोलणार आहे का? की फक्त हा एक कोस्टल हायवे क्रिएट केला आणि मुंबई मेट्रो बनवतोय, पण त्याच्या पुढे जाऊन या MMR रिजनसाठी जिथे महाराष्ट्रातील 4पैकी एक व्यक्ती आणि फ्युचरमध्ये मे बी 3पैकी एक व्यक्ती राहणार आहे, त्या मुंबई मेट्रोपॉलिटन रिजनसाठी कोणी काय करणार आहे का? आणि तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.